साठ ते पासष्ट किलोमीटर पाठलाग करून गोमांस वाहतूक करणारी पिकअप पकडण्यात गोरक्षकांना यश. शहापूर मुरबाड परिसरातील समृद्धी महामार्गावर बहादूर धर्मरक्षक गोरक्षा टीमने धाडसी कारवाई करत गोमांस वाहतूक करणारी पिकअप गाडी क्रमांक एम एच वीस ई जी चौऱ्याहत्तर तेवीस तब्बल साठ ते पासष्ट किलोमीटर पाठलाग करून पकडली. ही कारवाई सुरू असताना समृद्धी महामार्गाने जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर व मालेगाव तालुका ग्रामीण महिला अध्यक्षा सुरेखा उशिरे हे प्रवास करत होते. त्यांनी प्रसंगावधान राखत या कारवाईस मोलाचे सहकार्य केले. पकडण्यात आलेल्या पिकअपचा चालक गोमांस मालेगाव येथून भायखळा येथे नेला जात असल्याची कबुली देत असून हा माल मालेगाव येथील नसीम खान, आरिम खान, वसीम खान व तोसीम खान यांचा असल्याची माहिती चालकाने दिली. तसेच या व्यक्तींनी धमकी देऊन कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याचे सांगत जबरदस्तीने गोमांस वाहतूक करण्यास भाग पाडल्याचेही चालकाने सांगितले व संगमनेर येथून कत्तल करून भायखळा येथे जात आहे असंही सांगितलं. विशेष म्हणजे पिकअपच्या मागील बाजूस अंड्यांचे कॅरेट्स ठेवून मध्ये गोमांस लपवण्यात येत असल्याची चोरटी पद्धत उघडकीस आली आहे. समृद्धी महामार्गावरून अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर गोमांस वाहतूक सुरू असल्याचा गंभीर आरोप गोरक्षकांनी केला आहे. गोरक्षकांचे म्हणणे आहे की सदर गाडीवर यापूर्वीही अनेक वेळा कारवाई होऊन सुद्धा ती पुन्हा रस्त्यावर कशी येते हा मोठा प्रश्न आहे. आम्ही जीवाची पर्वा न करता अशा गाड्या पकडतो, मात्र काही वेळा गोरक्षकांवरच कारवाई होते. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळे अशा आरोपींवर मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या कारवाईत गोरक्षक प्रतीक ननावरे, हितेश वास्कर, नयन भगत, मयूर शिरोसे, तेजस पाटील, सोमनाथ कायंग व अन्य गोरक्षकांनी सक्रिय सहभाग घेतला. संबंधित आरोपीला यापूर्वीही याच टीमने तीन वेळा पकडले असून पुन्हा एकदा त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस अधिकारी व कर्मचारी करत आहेत. या धाडसी व कायदेशीर कारवाईबद्दल बहादूर धर्मरक्षक टीमचे जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं कौतुक करण्यात आले आहे.
माहिती मिळाल्यावरती आपल्या इथे सर्व उपस्थित गोरक्षकांनी जवळपास सत्तर किलोमीटर गाडीचा पाठलाग केला. या पाठलागामध्ये जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर ह्या व्यक्तीने ही गाडी, गाडीला टायर नव्हता, फक्त रिम वरती आणलेली आहे आणि पुढे आणून आपल्या गोरक्षकांच्या एका गाडीला याने गाडी ठोकली, तरी तो थांबलेला नव्हता. नाईलाज असतो ज्यावेळी त्या गाडीचा चाक बाजूला निघाला त्यावेळी त्याची गाडी थांबलेली आहे. आता ह्यालाच आपण विचारू सत्य कहाणी काय. तुझं नाव काय आहे?
सय्यद कलीम सय्यद अब्दुल रहमान.
सय्यद कलीम. ये माल किसने काट के दिया?
नदीम खान, आरिफ खान.
नदीम खान, आरिफ खान. तेरे साथ जो ये ये थी स्विफ्ट गाड़ी थी, उसमें कौन कौन बैठा था?
नदीम खान, आरिफ खान, तौसीफ खान, रियाज खान.
अच्छा, ये बैठे थे. आता सरकारला आमची एकच विन- विनंती आहे, ज्या पण कारवाया होतात, शंभर पैकी नव्याण्णव गाड्या हे गोरक्षक स्वतःचा जीव धोक्यात घालून पकडतात आणि त्या गाड्या पकडल्यावरती गोरक्षकांना त्याच्या बदल्यामध्ये मिळतं काय? त्या अंगावरती खोटे गुन्हे. का तर आम्ही गोरक्षकांना ह्या कसायांना पकडलं की ज्यांनी गायींची कत्तल केलेली आहे.
आज पण गाडी रोखली.
आज या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पावत्या, आज जे नरड काढून बोलतात ना कृषी उत्पन्न बाजार समितीमधून जनावर कत्तलीला जात नाहीत, त्याचा हा पुरावा. आज या कृषी उत्पन्न बाजार समितीमधून यांनी अशा पद्धतीने सगळे गोवंश खरेदी केलेले आहेत आणि त्यांची अशा पद- अमानुष पद्धतीने कत्तल केली.
आणि आणि नेहमी हे लोक आहेत ना, नेहमी अ, म्हणजे चुकीचे नंबर टाकूनच गाड्या चालवतात. प्रशासन करतो काय? आपण आम्ही कधीतरी का बघितले का आपली लोक विदाऊट नंबर? यांच्या बिंदास विदाऊट नंबरच्या गाड्या चालतात आणि आमच्या गाड्यांना ठोकतात हे.
आता शेवटी सर्व गोरक्षकांनी वैतागून कंटाळून पोलीस प्रशासनाच्या, नक्कीच पोलीस प्रशासनामध्ये कितीतरी चांगले अधिकारी आहेत की ज्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की ते अशा भडव्यांवरती योग्य ती कारवाई करतात, पण रक्ताचा पैसा खाऊन काही भ्रष्ट अधिकारी जे यांचे गुलाम झालेले आहेत ना, त्यांच्यासाठी आता आजपासून एक नवीन स्कीम म्हणा की आम्ही आणलेली आहे. का तर आमच्या अंगावरती खोटे गुन्हे दाखल होण्यापेक्षा आज ह्या भडव्यांचा आम्ही ही शाल आणि हा श्रीफळ
घे रे भाई, घे.
देऊन सत्कार करत आहोत. समस्त गोरक्षकांमार्फत या भडव्याचा जाहीर सत्कार आम्ही करत आहोत. ह्याची दखल घेऊन आता तरी हा व्हिडिओ बघून सरकारने शाणं व्हावं आणि गोरक्षकांवरती खोटे गुन्हे दाखल करायचं थांबवावं. जय श्रीराम. मुझे एक बात बता, तू ऐसे ये जो ये तेरा पहनावा है ना,
ए, एक मिनिट बंद करा.
मालक मेरे ऊपर दादागिरी करता. नदीम खान, आरिफ खान, तौसीफ खान, रियाज खान, ये दादागिरी करता. मैंने उससे पैसे एडवांस लिया, जा नहीं तो तेरे को मैं मार डालूंगा, नहीं तो तेरा घर, तेरे बच्चे को, तेरा कुछ भी कर लूँगा मैं.
इसलिए तू ये काम कर रहा है क्या?
इसलिए मैं दबाव में काम कर रहा हूँ.
मतलब वो कसाई लोग तुमको धमकी देते हैं, जानबूझ पे गाड़ी में बैठे हैं, तुम्हारे फैमिली को किडनैप करने का धमकी देते हैं, बराबर?
हाँ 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 बरोबर.
ये सब तुमसे कार्रवाई थे,
खुद के गाड़ी में दम नहीं उनके.
नहीं, खुद की गाड़ी में दम नहीं.
तुमसे कार्रवाई देते हैं ना वो लोग?
ठीक है,
हाँ मुझ
उसका नाम क्या फिर से बता.
ठीक है, ठीक है.
नदीम खान, आरिफ खान, रियाज खान, तौसीफ खान,
माले ये
मालेगाव के क्या?
मालेगांव, इस्लामपुरा.
मालेगाव के क्या?
त्यांच्या गांडीत पाय.
पूरा.
उनकी माँ बहन को चोद डालो, बहन चोद.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.